Good evening friends, मी Shrirang Chavhan आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर की ज्याचे नाव आहे Shrirang Chavhan, या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आणि मनस्वी अभिनंदन करतो. आपण टेन्स या चॅप्टरवर टेन्सचे मुख्य प्रकार पाहिलेले आहेत. त्यांचे जे काही उपप्रकार आहेत ते उपप्रकार आपण बघत आहोत. तर आज फ्युचर टेन्सचा म्हणजे भविष्यकाळाचा जो तिसरा प्रकार आहे तो तिसरा प्रकार म्हणजे perfect future tense बघणार आहोत. आता perfect future tense म्हणजे काय? पूर्ण भविष्यकाळ. आता perfect future tense वाक्य जर इंग्रजीमध्ये दिलेले असेल तर ते इंग्रजीत दिलेले perfect future tenseचे वाक्य कसे ओळखावे, म्हणजे आपण कसं समजू शकतो की दिलेलं वाक्य हे perfect future tenseचं म्हणजे पूर्ण भविष्यकाळाचं आहे. तर लक्षात घ्या, खाली आपण सूत्र दिलेलं आहे, सूत्र तयार केलेलं आहे. S plus will shall have plus V three plus O. ही सूत्र किंवा हे सूत्र जेव्हा जेव्हा आपल्याला इंग्रजी वाक्यामध्ये बघायला मिळेल, समजून घ्या दिलेलं वाक्य हे perfect future tense म्हणजे पूर्ण भविष्यकाळाचं आहे. आता आपल्याला सूत्राचं पुन्हा स्पष्टीकरण देतो. एस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. Will shall have ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. त्याच्यानंतर व्ही थ्री म्हणजे मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आणि ओ म्हणजे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. अशी वाक्यरचना ही perfect future tenseची असते. समजा या उलट आपल्याला पूर्ण भविष्यकाळाचं वाक्य जर मराठीमध्ये दिलेलं असेल तर आपण कसे समजू शकतो की दिलेले मराठी वाक्य हे पूर्ण भविष्यकाळाचे आहे? तर या ठिकाणी देखील आपल्याला टेन्शन किंवा ताण घेण्याची गरज नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या मराठी वाक्यरचनेमध्ये शेवटी ल, ला, ली, ले, लो असेन किंवा असेल किंवा असतील अशी वाक्यरचना आपल्याला दिसली, असे शब्द दिसले वाक्यरचनेच्या शेवटी, तर समजून घ्या दिलेलं वाक्य हे पूर्ण भविष्यकाळाचे आहे. म्हणजे कसं बघा, ल असेन असेल असतील, ला असेन असेल असतील, ली असेन असेल असतील, ले असेन असेल असतील, लो असेन असेल असतील, अशा पद्धतीने. मग आता प्रत्यक्षात वाक्यरचनेवरून मी आपल्याला स्पष्टीकरण देणारच आहे. आता खाली इंग्रजीमध्ये वाक्य लिहिलेली आहेत, एक्झाम्पल्स. तर खरंच ही दिलेली वाक्य इंग्रजी सूत्रानुसार म्हणजे जे perfect future tenseचं सूत्र आहे त्यानुसार आहे की नाही आपण बघणार आहोत. अगोदर मी वाक्य वाचून घेतो सर्व. I shall have written letter.
I shall have written a letter. त्याच्यानंतर They will have solved our problems. Manisha will have bought a new sari. Rohidas will have run fast. लक्षात घ्या, इंग्रजी वाक्यरचनेमध्ये आय हा सब्जेक्ट आहे पहिल्या वाक्यामध्ये. त्याच्यानंतर will, शाल, हॅवपैकी शाल have आहे. रिटन हे व्ही थ्री आहे, म्हणजे मुख्य क्रियापदाचे तिसरं रूप आणि अ लेटर हे ऑब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या वाक्यरचनेकडे लक्ष द्या. They will have solved our problem. They हा सब्जेक्ट आहे. शाल, will हॅवपैकी will have आलेला आहे. सॉल्व हे व्ही थ्री म्हणजे मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आहे आणि अवर प्रॉब्लेम्स हे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे. त्याच्यानंतर बघा, Manisha will have bought a new sari, right? तर मनीषा सब्जेक्ट आहे. Will have, shall हॅवपैकी will have आहे. बॉट हे व्ही थ्री आहे. अ न्यू सारी हे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे. त्याच्यानंतर Rohidas will run fast. तर रोहिदास हा सब्जेक्ट आहे. Will have, shall हॅवपैकी will have आहे. रन हे व्ही थ्री आहे आणि फास्ट हे ऑब्जेक्ट किंवा आर पी एस म्हणजे वाक्याच्या उर्वरित भाग आहे. आता आपण ही वरील सर्व वाक्य पाहिलेली आहेत. मग आता यांचा अर्थ काय बघा. पहिलं वाक्य आहे, I shall have written letter. मी पत्र लिहिलेलं असेल, ल असेल. बघा, मी पत्र लिहिलेलं असेल, असेन. बघा, ल असेल किंवा ल असेन. दुसरं वाक्य बघा, They will have solved our problems. त्यांनी आमची समस्या सोडवलेली असेल, ली असेल, ली असेन किंवा ली असेल, राईट? त्याच्यानंतर बघा, Manisha will have bought a new sari. मनीषाने नवीन साडी खरेदी केलेली असेल, ली असेल किंवा ली असेन, right? Rohidas will have run fast. Rohidas जोरात किंवा गतीने पळलेला असेल, धावलेला असेल, ले असेल, ला असेल, है ना? त्याच्यानंतर बघा, खालील मराठी वाक्यांचे खालील मराठी वाक्यांचे इंग्रजीत भाषांतर करा. आता खालील जे काही चार ते पाच वाक्य दिलेली आहेत ती पूर्ण भविष्यकाळाची आहेत, लक्षात घ्या. इंग्रजीमधील पूर्ण, सॉरी, मराठीमधील पूर्ण भविष्यकाळाची वाक्य आहेत. मग ती वाक्य आपल्याला इंग्रजीमध्ये करायची आहेत. मग इंग्रजीमध्ये आपल्याला ती वाक्य तयार करत असताना जर काही अडचणी येत असेल तर सूत्राचा उपयोग करा. आपण ॲटोमॅटिक सर्व वाक्य इंग्रजीमध्ये बनवू शकतो सूत्राच्या मदतीने.
बघा, मी चित्रपट पाहिलेला असेल. मी चित्रपट पाहिलेला असेल, ला असेल. मी काय सांगितलं होतं तुम्हाला? ओळख ला असेल म्हणजे शंभर टक्के हे वाक्य पूर्ण भविष्यकाळाचं आहे. ते सभेला आलेले असतील, ले असतील. बघा, ले असतील. सर्व विद्यार्थ्यांनी गणित शिकलेलं असेल. सर्व विद्यार्थ्यांनी गणित शिकलेलं असेल, ल असेल. माझ्या माझे आईवडील घरी आलेले असतील, ले असतील. माझे आईवडील घरी आलेले असतील, ले असतील. आपलं लक्षात आलं असेल, म्हणजे मराठी वाक्यरचनेच्या शेवटी ल, ला, ली, ले, लो आणि असेल किंवा असेन किंवा असतील असे शब्दरचना असली, समजून घ्या शंभर टक्के दिलेलं वाक्य हे मराठीतील पूर्ण भविष्यकाळाचं आहे. मग थोडक्यात आपल्याला समजलं असेल की आपल्याला कोणताही काळ समजायचा असेल तर आपल्याला जास्त नियम पाठ करण्याची गरज नाही, जास्त नियम लक्षात ठेवण्याची गरज नाही. मी सांगितलेल्या ट्रिक्सनुसार, मी सांगितलेल्या या जादूनुसार आपण जर गेलात तर शंभर टक्के आपण कोणत्याही काळाचं कोणत्याही वेळी योग्य सूत्राच्या मदतीने मराठीतील किंवा इंग्रजीतील वाक्य बनवू शकतात. आता बघा, खाली काय लिहिलेलं आहे, पूर्ण भविष्यकाळ शिकूया. पूर्ण भविष्यकाळ शिकूया, अनेक वाक्यांचा सराव करूया, इंग्रजीची भीती दूर करूया. हे अशी वाक्य मी का लिहितो, जेणेकरून आपल्याला मोटिवेशन मिळाली पाहिजे, आपल्याला इन्स्पिरेशन मिळाली पाहिजे आणि इंग्रजीकडे बघण्याचा आपला एक सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला पाहिजे. वरतीसुद्धा मी एक वाक्य लिहिलेलं आहे, लक्षात घ्या, त्या टेन्स संदर्भात ट्रिक्स आणि सूत्राच्या मदतीने. आता ट्रिक्स म्हणजे मी जे बोलतो ती एक ट्रिक्सच असते. ट्रिक्स आणि सूत्राच्या मदतीने पूर्ण भविष्यकाळ शिकूया आणि बिनधास्त इंग्रजी बोलूया, लिहूया, वाचूया. आलं असेल आपलं लक्षात. आता बघा, खाली आपण मराठी वाक्य होती, ती मराठी वाक्य इंग्रजीत बनवण्याचा प्रयत्न करूया. मी चित्रपट पाहिलेला असेल. I shall have I shall have watch a movie. I shall have watch a movie. ते सभेला आलेले असतील. They will have come. They will have come in the meeting. सर्व विद्यार्थ्यांनी गणित शिकलेलं असेल. All the students will have learn mathematics. All the student will have learn mathematics. माझे आईवडील घरी आलेले असतील. My parents will have come at the home. Right. तर अशा पद्धतीने आपण सूत्राच्या मदतीने सर्व दिलेली मराठी वाक्यमती चार असतील किंवा चाळीस असतील किंवा चारशे असतील किंवा चार हजार वाक्य असतील, वाक्य कितीही असू द्या, आपल्याला जर सूत्र लक्षात असेल, आपल्याला जर सूत्र लक्षात असेल आणि मी सांगितलेली काही ट्रिक्स लक्षात असतील, ट्रिक्स म्हणजे काय, ला असेल, ले असतील, ल असेल, ले असतील, या ट्रिक्स आहेत. हे तुम्हाला पुस्तकात बघायला मिळणार नाहीत. या गोष्टी तुम्हाला पुस्तकातून शिकलेला शिकायला मिळणार नाहीत. कारण आपला विषय आपण योग्य पद्धतीने कसा मांडू शकतो आणि इतरांना ते लवकरात लवकर कसं समजू शकतो या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतर सर्वांपर्यंत, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपण पण शिका, इतरांना पण शिकवा. धन्यवाद. Thank you.